Ganesh Salunkhe प्रस्तुत.
ए आई, मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. ए आई, मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. मेघ कसे बघ गडगड करती, विजा नभातुनी मला खुणवती. मेघ कसे बघ गडगड करती, विजा नभातुनी मला खुणवती. त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे. ए आई, मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. बदकांचा बघ तवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो. पाण्यामधून त्यांच्या मजला पाठलाग करू दे. ए आई, मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. धारे खाली उभा राहुनी पायाने मी उडवीन पाणी. ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे.
ते होऊ दे.
ए आई, मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. ए आई.